किती रे पळशील? थांब की जरा, बस जरा दोन घटका श्वास घे थोडा. शिक्षण, करिअर, लग्न, घर यादी वाढतच जाते. वयाचंही तसंच आहे ना, तेही वाढत जाते. सुखसुविधा, गाडी, घर, EMIचे हप्ते भरतोयस, पण खरं सांग, ते सगळं उपभोगायला त्या घरात किती काळ राहतोयस? कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी तू नुसताच पळतोयस. तेच तुझं कुटुंब म्हणतंय, तू आम्हाला वेळ कुठे देतोयस? नाक्यावर भेटणारे मित्रसुद्धा आता पूर्वीसारखे भेटत नाहीत. तेही त्यांच्या विवंचनेत, त्यांनाही श्वास घ्यायला वेळ नाही. तुलाही वाटतं ना तिला घेऊन कुठेतरी बाहेर जावं, मस्त लॉंग ड्राईव्ह, आणि तिच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये तिला हवं ते खावं. पण हा विचार करतानाही तुझ्या डोळ्यासमोर चित्र नाही तर आकडे येतात. पेट्रोल कितीचं, हॉटेलचं बिल किती होणार, या कॅल्क्युलेशनमध्येच तुझे सगळे प्लॅन जिरतात. पण तिला पैसा नको रे, तिला देऊन बघ फक्त तुझा वेळ. तुझा वेळ हीच होईल तिच्यासाठी सगळ्यात मोठी भेट. आई बाबा, कुटुंबासोबत मस्त गप्पा मार, बघ सगळी टेन्शन्स कशी होतील हद्दपार. मोठे झालो, जबाबदार झालो म्हणून रडता येत नाही असं नाही. मन मोकळं रडायला, ओरडून ओरडून किंचाळायला वय आडवं येत नाही. कोणीतरी असतं ना जिथे सर्व बोलता येतं, कोणताही आडपडदा न करता मोकळं होता येतं. त्या व्यक्तीसमोर बोलून एकदा व्यक्त हो, ओकून टाक मनातला सगळा स्ट्रेस आणि पूर्णपणे मोकळा हो. तुझ्या ज्या जगाचं ओझं तू खांद्यावर घेऊन फिरतोयस ना, तेच जग तुझ्याकडे आशेनं बघतंय. सगळ्यांची काळजी घेताना थोडं स्वतःसाठीही जग. स्वतःच्या तब्येतीकडे सुद्धा एक जबाबदारी म्हणून बघ.